अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर महाशिवरात्री येणार आहे उद्याच्या दिवसाला आणि उद्या आपल्याला एक सेवा करायची, खूप प्रभावी अशी सेवा आहे, जी सेवा आपण त्रिपुरारी पौर्णिमेला देखील करत असतो आणि तीच सेवा आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी करायची आहे. ती म्हणजेच कोणती, तर 750 वातींची जी सेवा असते ती करायची असते. आता बऱ्याच लोकांचा असा प्रश्न असेल की ताई आता ऐन वेळेस आपण 750 वाती ज्या असतात त्या कुठून आणाव्यात किंवा कशा बनवाव्यात, एक एक वात मोजायला किंवा बनवायला एवढं शक्य नाही. तर बघा, आपलं पूजा भांडार असतात तिथे तुम्हाला वाती मिळून जातील, त्यामुळे तिथून तुम्ही वाती घेऊन येऊ शकतात. हा बंच मिळत असतो, असा गठ्ठाच मिळतो, बंच मिळतो आणि आपण सांगितलं ते देत असतात. महादेवांच्या मंदिरात किंवा घरात म्हणजे अशा काही पूजा असतात तेव्हा या वाती प्रज्वलित केल्या जातात. आपण पूजा भांडारमध्ये सांगितलं की ते देत असतात आपल्याला, तर नक्कीच तुम्हाला अवेलेबल होतील आणि नक्कीच या वाती तुम्ही प्रज्वलित करायच्या आहेत. बघा, आपल्या घरामध्ये जेव्हा आपण कुठलीही सेवा करत असतो, आध्यात्मिक गोष्टी करत असतो, मात्र आपल्या घरामध्ये बऱ्याचशा सेवा करून देखील आपल्याला प्रभाव बघायला मिळत नसतो. तर भगवान शंकरांची अशा काही सेवा ज्या असतात, जी पूजा असते, जी आपल्या घरात केली तर आपल्या घरातील नकारात्मकता असते किंवा क्रोध जो असतो, जी म्हणजे आरडाओरड किंवा भांडणं ह्या गोष्टी ज्या असतात नकारात्मकचं प्रतीक असतात ह्या गोष्टी. तर ह्या गोष्टी कमी होण्यासाठी आपल्याला भगवान शंकरांची सेवा करायची असते. भगवान शंकर हे जे आपल्या घरातील जसं त्यांनी विष प्राशन केलं होतं तसंच आपल्या घरातील नकारात्मकता जी असते ते कमी होण्यासाठी भगवान शंकरांची सेवा आपल्याला करायची असते. म्हणून तुम्हाला सांगेल, ह्या वातींची सेवा आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी करायची आहे. आता करायची केव्हा ही सेवा, तर तुम्ही दिवसभरात कधीही करू शकतात, पण तुम्हाला सांगेल जशी जशी रात्र होत जाते, संध्याकाळ प्रदोष काळानंतर तशी तसं म्हणजे भगवान शंकरांची सेवा जी असते, उपासना जी असते किंवा सेवा असते त्या केल्या तर अतिउत्तम ठरत असतात. आणि भगवान शंकरांना तो आवडता कालावधी जो असतो तो रात्रीचा असतो, म्हणून तुम्ही केव्हाही केली तरी चालेल, पण संध्याकाळ प्रदोष काळानंतर केलं तर अतिउत्तम ठरत असते. ही सेवा जी असते ही सेवा आपण कुठे करावी, मंदिरात करावी की आपल्या घरात करावी? आपल्या बघा मंदिरांमध्ये खूप गर्दी असणार आहे, महाशिवरात्री असल्या कारणामुळे खूप खूप गर्दी राहणार आहे. मंदिरांमध्ये केलं तर अतिउत्तम ठरत असतं, कारण तिथे तेवढी एनर्जी जास्त असते, सकारात्मकता जास्त असतं, तिथे जे ऑरा ज्या असतात त्या पॉझिटिव्ह असतात आणि त्याचा इफेक्ट आपल्यावर होत असतो. मात्र तुम्हाला जर जागा नाहीच मिळाली तर छोटं मंदिर असेल तुमच्या घराजवळ तिथे जा, तिथे केली सेवा अगदी तरी चालेल. आणि नाहीच तुम्ही करू शकणार मंदिरामध्ये तर तुमच्या घरात देखील तुम्ही ही सेवा करू शकतात. आता ही सेवा करत असताना तुम्ही वाती आणा, त्या भिजवायला ठेवायच्या आहेत, गाईच्या तुपामध्ये भिजवायच्या आहेत, तुपामध्येच भिजवायच्या आहेत हे लक्षात घ्या.
गाईच्या तुपामध्ये भिजवा. त्यानंतर तुम्ही मंदिरात प्रज्वलित केल्या तरी देखील जे मंत्रस्तोत्र मी सांगणार आहे त्यापैकी कुठलेही मंत्रस्तोत्र म्हटले तरी चालेल किंवा घरात तुम्ही प्रज्वलित केल्या तरी देखील तेच मंत्रस्तोत्र तुम्ही म्हटले तरी देखील चालेल. घरात आपण प्रज्वलित करत असताना एक डिश घ्या किंवा आपल्याकडे बघा कर्पूर आपण आरती करत असो किंवा कापूर जाळत असो, कापूर पात्र असेल ते जरी घेतलं तरी चालेल किंवा मोठी पंती असेल ती घ्या तुम्ही. त्यामध्ये तुम्हाला ह्या ज्योत जी असते प्रज्वलित करायची आहे. प्रज्वलित करत असताना तुम्ही माचीस किंवा काडेपेटीने करू नका. तुमचा घरातला जो दिवा असतो त्या दिव्यानेच ह्या ज्योती प्रज्वलित करायच्या आहेत. त्या प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला सांगेल हळदी कुंकू आपल्याला त्या वातींना वाहायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि भगवान शिवांचं नाव घ्यायचं आहे, स्मरण करावं आणि त्यांना प्रार्थना करावी, आपल्या घरामध्ये सुख शांती नांदू द्या. या प्रकारे तुम्हाला काय बोलायचं म्हणायचं आहे मनातल्या मनात. त्यानंतर आपल्या घरामध्ये आपल्या पूर्ण घरामध्ये चारही कोपऱ्यांमध्ये ती वात आपण दाखवायची आहे. धूप जो निघणार आहे धूर तिचा दाखवायचा आहे. त्यानंतर देवघरासमोर आपल्याला तो दिवा ठेवायचा आहे किंवा त्या वाती ठेवायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला शक्य झालं तेवढ्या मी ज्या मंत्रस्तोत्र सांगणार आहे तेवढ्या करा. मी म्हणणार नाही की पूर्णच्या पूर्ण तुम्ही म्हणाव्यात, ज्या तुम्हाला शक्य झाल्यात तेवढ्या सेवा तुम्ही रुजू करायच्या आहेत. भगवान शंकरांचे जे मंत्रस्तोत्र असतात जे तुम्हाला येत असतात ते तुम्ही म्हणायचे आहेत. सगळ्यात आधी जे आवडते असतात ते आहे रुद्र अध्याय. रुद्र अध्याय खूप आवडते म्हणजे सेवा मानली जाते. तर तुम्हाला शक्य झालं संस्कृत किंवा मग प्राकृत मध्ये आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये दिलेले आहेत तर तुम्ही म्हणू शकतात. तुम्हाला येत नसतील तर तुम्ही, कारण रुद्र हे अवघड शब्द येत असतात त्यामध्ये तुम्हाला जर जमत नसतील तर तुम्ही मोबाईलला लावले तरी देखील चालेल. तर रुद्री पठण करायचंय. त्यानंतर शिव महिम्न जे आहे ते तुम्ही पठण करू शकतात, संस्कृत किंवा मराठी म्हणजे प्राकृत मध्ये केले तरी चालेल. शिव कवच आहे, शिव कवच तुम्ही म्हणू शकतात. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र तुम्ही म्हणू शकतात. संजीवनी मंत्र, अमृत संजीवनी मंत्र जो आहे तो म्हणू शकतात. या प्रकारे जे मंत्र स्तोत्र दिलेले आहेत ते तुम्ही म्हणू शकतात. तसंच रुद्र गायत्री मंत्र जो आहे ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात हा म्हणू शकतात. किंवा मग साधा सोपा आपला नाहीच तुम्हाला जमत असलं तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप तुम्ही केला तरी देखील चालेल. त्यानंतर तुम्हाला सांगेन हे सगळे मंत्रस्तोत्र म्हटले की कालभैरव अष्टक जे आहे ते सुद्धा भगवान शिवांची कालभैरवांची सेवा आहे, हे नक्कीच तुम्ही एक वेळा तरी म्हणावं असं मी तुम्हाला सांगेन. श्री सुक्त म्हणू शकतात, रामरक्षा तुम्ही म्हणू शकतात. ह्या ज्या सेवा आहेत ह्या तुम्हाला म्हणायच्या आहेत. आणि प्रार्थना जी आहे भगवान शिवांचं ध्यान करणारी प्रार्थना, ध्यान प्रार्थना जी आहे ती स्वामींच्या मुखात नेहमी राहायची, ती तुम्ही म्हणू शकतात. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो ही प्रार्थना सुद्धा म्हणू शकतात. तुम्हाला नाही काही जमत तर अगदी सोपे सोपे मंत्र स्तोत्र तुम्ही घ्या आणि ते तुम्ही पठण करू शकतात आणि भगवान शिवांचं स्मरण करू शकतात. या पद्धतीने तुम्हाला मंत्र स्तोत्र तिथे बसून करायचे आहेत. जर तुम्हाला नाहीच जमले तर मोबाईलला लावून द्या आणि तरी देखील तुम्ही तिथे बसून हात जोडायचे आणि आपण प्रार्थना करून म्हणायचे. नंतर भगवान शिवांची अष्टोत्तर शत नामावली जी आहे ती सुद्धा म्हणू शकतो. नाहीच काही जमलं तर 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा, अगदी तरी देखील चालेल. या प्रकारे सेवा करा. नंतर जेव्हा वाती असतात, ह्या वाती प्रज्वलित होण्यासाठी बराच कालावधी लागतो, बराच वेळ लागतो. तर त्या शांत होण्यासाठी त्यांच्यावरती थोडं दूध शिंपडायचं आहे. शेवटी आपल्या घरात जर दूध असेल ना, थोडं शिंपडायचं आहे वातींवरती आणि नंतर वाती शांत होऊ द्यायचा. नंतर ती रक्षा जी पडणार आहे ती रक्षा आपल्याला आपली झाडं असतात, कुंड्या असतात, झाडांमध्ये तुम्ही टाकली तरी चालेल किंवा निर्माल्यात टाकली तरी देखील चालेल. या पद्धतीने तुम्ही सेवा करायची. बघा, ही सेवा केल्यानंतर आपल्या घरातील नकारात्मकता, आपल्या घरातील किंवा आपल्या जीवनामधील बरेचसे विघ्न हे टळत असतात. भगवान शंकरांची जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा आपल्या आयुष्यात येणारे विघ्न जे असतात ते कमी होतात आणि आपल्याला कुठेतरी मार्ग मिळत असतात. म्हणून तुम्हाला सांगेन, ही सेवा जी आहे ती नक्की सगळ्यांनी उद्या करायची आहे. तर महाशिवरात्री आहे, महाशिवरात्रीच्या पावन दिवशी ही सेवा सगळ्यांनी करा. ज्या प्रकारे आपण त्रिपुरारी पौर्णिमेला करत असतो त्या प्रकारेच भगवान शिवांची सेवा करण्यासाठी महाशिवरात्री हा मोठा दिवस आहे आणि सगळ्यांनी ही सेवा आपल्या घरात करा. तर मग सांगितलेली सेवा जी ती महादेवांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.